भाषावाद समाजवाद जातीवाद अशा प्रकारच्या गोष्टींना लोकांना सामोरं जावं लागलेलं आहे आणि आजची जी पिढी आहे त्यांना हे सगळं नको आहे आजच्या पिढीला विकास पाहिजे आजचं जे आपल्या आपली मुलं जी आहे किंवा आजचं जनरेशन जे आहे ते आपल्या हातात असणाऱ्या मोबाईलच्या माध्यमातून सोशल मीडियावरती त्यांना येणारे जे मेसेजेस आहेत किंवा जे विषय आहेत त्याच्यावर ते तुरंत रिॲक्ट करतात आणि म्हणून जो अठरा वर्षाचा पहिला मतदार आज जो त्या ठिकाणी घडलेला आहे तो मतदार आज आपला जो उमेदवार आहे किंवा आपला जो होणारा लोकप्रतिनिधी आहे त्याने विकास कामावर आमच्याशी बोलावं या अपेक्षेने ते कार्यरत आहे आपल्याला सर्वांना जर आठवत असेल तर करोना काळामध्ये विश्व जेव्हा ही आपत्ती निर्माण झाली त्यावेळी महाविकास आघाडीचे जे आमचं सरकार होत आमच्या मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांनी या राज्यामध्ये मात करण्यासाठी जी आरोग्य व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली देशामध्ये नाही तर विशेष विदेशाच्या माध्यमातून देखील त्यांना त्या ठिकाणी नावज नावत्व दिलं याचं कारण हे आहे एक कुटुंब प्रमुख जो असतो त्या कुटुंब प्रमुखाने त्या कुटुंबासाठी सगळ्या गोष्टी सर्वांगीण विचार करून ही व्यवस्था त्यांच्यापर्यंत आणण्याचं काम केलं आज त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी या राज्यामध्ये ही व्यवस्था अगदी तळागळातल्या लोकांपर्यंत आरोग्य व्यवस्था देत असताना त्यांनी कधी असा विचार केला नाही की भविष्यामध्ये याच्यावरती हे काम करे पुढे नेत असताना मला कोणत्या संघर्षाला सामोरं जावं लागेल त्यांनी एकच ध्येय ठेवला की ही व्यवस्था मला माझ्या लोकांपर्यंत द्यायची आहे त्यांच्या आरोग्याच्या त्यांच्या जिवाळ्याचा हा विषय आहे तो कुटुंब माझा आहे आणि या विचाराने ते कार्यरत झालेले म्हणून त्या परिस्थितीवरती आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत मात करतो ताई मुख्यमंत्री उद्धवजी घरातून बाहेरच कधी निघाले नाही फक्त फेसबुक लाईव्ह वरती येत होते असं त्यांचं म्हणणं होतं कोरोना काळामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो जास्तीत जास्त मदत आम्ही पोहोचवली फक्त फेसबुक लाईव्ह वरती ते यायचे असं म्हणणं अह मुंबई महानगरपालिकेने करोना काळामध्ये जे उल्लेखनीय काम केलं ते त्यावेळेस आमचं जे सरकार होतं त्याच्या माध्यमातूनच केलं होतं आणि त्या सगळ्या व्यवस्था ज्या आरोग्य व्यवस्था आहेत या मुंबई शहरातल्या दोनशे सत्तावीस नगरसेवकांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या स्वतःचे फोटोमध्ये कुठल्याही पक्षाचे असो ते काम जे होतं ते मुंबई महानगरपालिकेने ती व्यवस्था आणली होती राज्य सरकार आरोग्य विभाग जे आहे यांच्या माध्यमातून ती व्यवस्था आणली होती त्याचा सगळं स्वतःचं प्रमोशन सगळ्या पक्षाच्या नगरसेवकांनी त्यावेळी स्वतः केलेली आणि त्याच्यामध्ये भाजप काय मागे हटली नव्हती आज जरी ते म्हणत होते की भ्रष्टाचार झाला तर जेव्हा तो भ्रष्टाचार झाला होता तो तुम्ही स्वतःचे फोटो लावून त्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेतला होता एकंदरीतही एकंदरीत ज्या जसं आता आपण सांगितलं ज्या ज्या सध्या आता योजना राबवल्या गेलेल्या आहेत लाडकी बहीण असो अनेक योजना मुख्यमंत्र्यांनी राबवले आहेत त्याला प्रतिसाद लोकांचा भेटतोय तीच कॉपी कुठेतरी आता महाविकास आघाडीनेही केलेली असं सांगण्यात येते महिला सक्षमीकरण हा विषय काय महाविकास आघाडीसाठी यांच्यामुळे आला असं नाही अनेक वर्षापासून या राज्यामध्ये या देशामध्ये महिलांचं महत्व हे प्रथम ठेवण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे आणि <coughs> म्हणून अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना ही फक्त आणि फक्त येणाऱ्या निवडणुका नजरेसमोर ठेवून ठेवण्यात क्यों, आलेली आहे हे काही लोकांना माहीत नाही असं नाही पण ते तर आहेत की महाविकास आघाडी आली तर ही योजना बंद करेल असं त्यांचं म्हणणं आहे सांगितलेलं आहे की आमचं सरकार त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये महिलांना देऊ अशा सगळ्या गोष्टींना आज एक वेगळ्या पद्धतीने ठेवण्याचं जे काम हे राज्यकर्ते करत आहे तर हे चुकीचं आहे काही मतदारांना काय करणार आहे जनतेला किंवा घाटकोपरची जे नागरिक आहेत ज्या पद्धतीने भावनिक लोकांना केलं गेलं लोकांची मतं घेतली गेली अशी याच्या पुढे घेता येणार नाही अनेक विकास कामांना हे घाटकोपर हुकलेलं आहे अनेक विकास काम जे वेळेवर होणं अपेक्षित होते ते झाले नाही आणि म्हणून याच्यामुळे विकासाच्या मुद्दा व्यतिरिक्त घाटकोपरचा मुद्दा को कधीच कोणी होऊन देणार नाही निदान या मतदारसंघातला मतदार तरी होऊन देणार नाही याची मला खात्री काही लोकांचं हे म्हणणं आहे की विकास नक्की झाला कोणाचा आमचा तर विकास झाला नाहीये तर मग लोकप्रतिनिधींचा विकास झालाय का आता लोक व्यक्त होत आहेत लोक त्यांची जी काय म्हणणं आहे किंवा त्यांची जी काय भावना आहे किंवा त्यांची जे काय अनुभव आहेत आज लोक व्यक्त होत आहेत आणि म्हणून या परत एकदा मी तेच सांगते की या घाटकोपाचे पस्तीस वर्ष आमदार हे भाजपाचे होते या घाटकोपरचे दहा वर्ष आमदार हे भाजपाचे खासदार हे भाजपाचे होते या घाटकोपरसाठी आपण जर पाहिलं तर या राज्याचे राज्यकर्ते भाजप महायुती सरकारच होतं आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन या देशाचं आज दहा वर्ष त्या ठिकाणी सरकार जे आहे किंवा सत्ताधारी जे आहेत आज भाजपच आहे एवढं सगळं असताना था। जर घाटकोपर रखडले तर यांना तरी कुठेतरी रोकावं लागेलच पुन्हा कमळ खेळणार असं सांगितलं जात आता कमळ खिळणार की नाही खेळणार हे लोकच सांगतील पण तू तारीही नक्कीच वाजणार